नमस्कार, मी शोभा. पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे फ्लावरची भाजी. कमीत कमी साहित्य वापरून मी ही ते भाजी तयार केलेली आहे. ही भाजी तुम्ही डब्यासाठी किंवा टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. इथे कढईमध्ये तेल घातलेलं आहे 2 ते 3 टेबलस्पून इतकं. एक लहान चमचा जिरं घालायचं आहे. जिरं फुलल्यानंतर एक टॅमॅटो बारीक चिरलेला घालायचा आहे. थोडासा कढीपत्ता घाला व कांदा आणि कढीपत्ता छान असा परतून घ्या. कांदा आणि कढीपत्ता परतून झाल्यावरती आपण याच्यामध्ये मसाले घालूयात. इथे पाव चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर धने पावडर अर्धा चमचा, जिरं पावडर अर्धा चमचा व 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. मसाले खाली लागू नये म्हणून मी इथे थोडंसं पाणी घातलं होतं. ह्या स्टेजला आपण मिठाच्या पाण्यात बॉईल केलेला फ्लावर घालायचा आहे व मिनिटभर फ्लावर चांगला परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालूया व एक बारीक चिरलेला टॅमॅटो घालायचा आहे. पुन्हा आपल्याला फ्लावर परतून घ्यायचा आहे. पुन्हा 2 मिनिटभर फ्लावर परतून घेतल्यानंतर मी तेवढं थोडंसं पाणी घातलेलं आहे. 5 ते 7 मिनटासाठी फ्लावर झाकून ठेवल्यानंतर पुन्हा चेक करून घेऊया आपण. इथे बघू शकता फ्लावर अजून काही आपलं शिजलेलं नाही आहे, तर पुन्हा आपण झाकून 5 ते 7 मिनटासाठी ठेवायचं आहे. 5 ते 7 मिनटांनंतर तुम्ही बघा भाजी बऱ्यापैकी सुकी झालेली आहे आणि ते फ्लावरसुद्धा शिजलेलं आहे. आता आपण हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. त्याच्यावरती कोथिंबीर घालूया व थोडंसं ओलं खोबरं घालायचं आहे. अगदी साधी सोपी पद्धतीने मी ही फ्लावरची भाजी बनवलेली आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या रेसिपीला लाईक करा व शेजारील बेल आयकॉन क्लिक करा. म्हणजे काय होईल, माझी जेव्हा रेसिपी अपलोड होईल तर सर्वात पहिल्या नोटिफिकेशन तुम्हाला येईल. माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.